नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. जर तुम्ही दहावी बोर्ड परीक्षा किंवा स्पर्धा परीक्षासाठी तयारी करत असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. दोन हजार पंचवीसमध्ये टॉपर बनायचं का? मग लक्ष द्या. आपला पहिला प्रश्न आहे, कोणत्या भारतीय राज्याने मुख्यमंत्री विद्यार्थी प्रोत्साहन योजना सुरू केली आहे? A Maharashtra, B Gujarat, C Uttar Pradesh, D Bihar. आपला उत्तर आहे डी बिहार. आपला दुसरा प्रश्न आहे, जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित होणार आहे? A Bharat, B Brazil, C दक्षिण आफ्रिका, डी जपान. आपलं उत्तर आहे बी ब्राझील. आपला तिसरा प्रश्न आहे, चंद्रयान तीन मोहिमेच्या यशानंतर I S R one कोणती नवीन चंद्र मोहिमेची घोषणा केली आहे? ए चंद्रयान चार, बी चंद्रयान पाच, सी चंद्रयान सहा, डी चंद्रयान सात. आपला उत्तर आहे ए चंद्रयान चार. आपला चौथा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार पंचवीसची थीम काय होती? A yoga for harmony, B yoga for wellness, C yoga for peace, D yoga for sustainability. आपलं उत्तर आहे डी योगा फॉर सस्टेनेबिलिटी. आपला पाचवा प्रश्न आहे, भारतीय विज्ञान काँग्रेस दोन हजार पंचवीस कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली? A Mumbai, B Kolkata, C Nagpur, D Hyderabad. आपलं उत्तर आहे सी नागपूर. आपला सहावा प्रश्न आहे, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना चा उद्देश काय आहे? ए शेतीसाठी अनुदान, बी गरिबांना मोफत अन्नधान्य वितरण, सी शिक्षणासाठी आर्थिक मदत, डी आरोग्य विमा योजना. आपलं उत्तर आहे बी गरिबांना मोफत अन्नधान्य वितरण. आपला सातवा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिन भारतात कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ए अठ्ठावीस फेब्रुवारी, बी पंधरा ऑगस्ट, सी सव्वीस जानेवारी, डी पाच सप्टेंबर.
आपला उत्तर आहे ए अठ्ठावीस फेब्रुवारी. आपला आठवा प्रश्न आहे, भारतीय क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? A Rahul Dravid, B Sachin Tendulkar, C Anil Kumble, D Virender Sehwag. आपलं उत्तर आहे ए राहुल द्रविड. आपला नववा प्रश्न आहे, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण एन जी टीचे मुख्यालय कुठे आहे? ए मुंबई, बी नवी दिल्ली, सी चेन्नई, डी कोलकाता. आपलं उत्तर आहे बी नवी दिल्ली. आपला दहावा प्रश्न आहे, स्वच्छ भारत मिशनचा दुसऱ्या टप्प्याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली आहे? ए दोन हजार एकोणीस, बी दोन हजार वीस, सी दोन हजार एकवीस, डी दोन हजार बावीस. आपलं उत्तर आहे बी दोन हजार वीस. आपला अकरावा प्रश्न आहे, राष्ट्रीय डिजिटल आरोग्य अभियान एन डी एच एम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले आहे? ए दोन हजार अठरा, बी दोन हजार एकोणीस, सी दोन हजार वीस, डी दोन हजार एकवीस. उत्तर आहे सी दोन हजार वीस. आपला बारावा प्रश्न आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार पंचवीसनुसार दहावी बोर्ड परीक्षामध्ये कोणता बदल करण्यात आला आहे? ए परीक्षा रद्द, बी सेमिस्टर प्रणाली, सी वार्षिक परीक्षा, डी ऑनलाईन परीक्षा. आपलं उत्तर आहे बी सेमिस्टर प्रणाली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.